Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
विषय आमच्या आज उपोषणाला सहा दिवस झाले, तर सव्वा दिवस आहे. आणि काल आमचे बाळासाहेब दखणे, वयस्कर, सत्तर वर्षे वय आहे, पासष्टच्या पुढं द्यायचं, तर त्याची थोडी हे शरीर प्रकृती हल्ली म्हणून त्यांना काल आम्ही ॲडमिट केलं आहे या, या सरकारी दवाखान्यात आपल्या याला आ, जालन्याला. तर आम्हाला जोपर्यंत रेटत आहे तोपर्यंत आम्ही रेटिणार आहेत. आम्ही काही कुठल्या जातीच्या कुठल्या याच्या विरोधात लढणारे माणसं नाहीत किंवा याच्यासारखा जो मूर्खपणा करायचा आहे तो मूर्खपणा करणारे माणसं नाहीत. आता हे नेहमी सांगतो की बुवा अमकं झालं, छत्रपती शिवाजी महाराजाचा झेंडा फाडला. अहो झेंडा फाडला तर तिथं जवळजवळ दीडशे पोलीस प्रशासन आहे आणि कॅमेरे आहेत, शासनाचे त्याचे कॅमेरे लावलेले आहेत. तर त्या कॅमेऱ्याने चेक करावं प्रशासनाने त्यांनी, आणि जर झेंडा फाटला असला तर त्याची शिक्षा भोगायला आम्ही तयार आहे. पण आमची कंपनी आतापर्यंत कुठलाही ओबीसी समाज कुठल्याही झेंड्याला हात लावणारी नाही, कुठला काही करणार नाही. कारण याच्यासारखी आमची ह्या वड्यातून त्या वड्यात जाणारी अवलाद नाही. कारण समाजाला नाही, फक्त एकटा जरांग्याला टार्गेट करतो मी. समाज एक प्रामाणिक आहे, पण हे जरांग्या नालायक आहे. ह्या जरांग्याने समाज भरकटीला आणि समाजा समाजात वाद लावून देणारा म्हणजे हे एक बुराटलेल्या दाढीचं कुत्रं.
ओबीसीचे पोरानं मराठा मुलांना मारहाण केली असा पण आरोप होतो.
अजिबात नाही साहेब. आता तेव्हा ते समोर म्हणजे सरकारी कर्मचाऱ्याला बोलता येत नाही, पण ते कर्मचारी आहेत तिथं पोलीस यंत्रणा, त्याला विचारा. इथून आरडत ओरडत जातात, आज सहा दिवस झालेत. इथून अमकं झालं तमकं झालं, त्यांनी तमकं केलं, शे देतात, तरी पण आम्ही ऐकून घेतो. आमचा ओबीसी समाज इतका आक्रमक होऊन कधीच कोणाला काही करीत नाही. आणि आक्रमक झाला तर तुम्हाला सांगतो याच्यापर्यंत माणूसही येणार नाही, एवढं मी त्याला खात्री देऊन सांगतो. कारण महाराष्ट्रातून जर आंतरवलीला माणूस आला, जर ओबीसी समाज आक्रमक झाला, महाराष्ट्रातून जर आंतरवलीला माणूस आला तर मग पुन्हा आम्हाला काय म्हणायचं ते म्हणा.
छत्रपती संभाजीराजे जरांगेची बाजू घेतात आणि ओबीसीकडे दुर्लक्ष करतात.
अहो राजे आता त्या त्याच्या हाताने जर त्याचा अपमान करून घेत असले तर आता याच्यात आमचा काय दोष आहे? हो राजे कुठं राहिले? जरांग्या बोराटलेल्या दाढीचा कुठं राहिला तो? अहो बोकड्याचा वास कमी येतो इतका त्याचा वास येतो राव दाढीपाशी गेलो त्याच्या तोंडापाशी. हा, आणि त्याच्या तोंडाला तोंड लावते तर राजे. आणि बोला पाटील, बोला जरांगे दादा, दादा दादा म्हणजे संभाजीराजेच्या आधीच आहे का तो? संभाजीराजे त्याच्या आधीचे आहेत आणि संभाजीराजे आधीचे असून जर त्याला दादा आणि बोला पाटील म्हणत असते तर हे राजे कसे म्हणा आपण तरी? संभ राजे कोणते होते? छत्रपती शिवाजी महाराज काय माणसं होती, काय केलं त्यांनी? अठरा पगड जातीला एका सगळ्या मावळे संघ घेऊन स्वराज्य स्थापन केलं. एका जातीवर नाही गेले ते, सगळ्या जातीला घेतलं. आता याला राजे म्हणा तर एका जातीकडे चालले, नाही म्हणा तर तिकून त्याला राग येतो की बा या आम्हाला नाव ठेवतेत. मग आता नेमकं चालाव काय? आता तिथं आले आणि इथं आले असते तर आम्हाला वाटलं असतं खरंच राजे येतं, राजे सगळ्याला धरून आले. भला उद्या न्याय कसा होईन, जरांग्याचा होईन नाही तर आमचा ओबीसीचा होईन, पण तिथं आले तर इथं येणं त्याचं काम होतं. मग आम्हाला वाटलं असतं आमच्या अठरा पगड जातीला आलू ते बोलू ते दाराला, नाही राजे आपल्याकडे आले. जसं छत्रपती शिवाजी महाराजाला आम्ही राजे म्हणून आजही आदर करतो, त्याचा झेंडा खांद्यावर घेऊन उड्या मारतो, त्याची शिवजयंती आली तर लाखांनी रुपये आम्ही खर्च करतो कधी बी, ते तर करते त्याच्या तसं याचं, पण आम्ही पण सहभाग करतो, डोली बाजे कानू बानू लव लव नाचवतो. हा, आणि ते राजे होते. आता हे असे राजे बुराटल्याचा वास घेते म्हणले होते तर काय राजे म्हणायचं का त्या गोष्टीला? अशा म्हणजे काही गोष्टी अवघड झालेल्या आहेत, आपल्याला काही लय शिल्लक बोलता येत नाही, पण नाविलाजी गोष्ट आहे आणि ते बोलावं लागतं. कारण हे एक गेलेलं के भूत जे आणून बसलेलं अंतरवलीत आणि ती राजधानी करून ठेवली त्यांनी त्या भूताची, तर त्या भूताकरता समाज सगळा टेट निर्माण झालेला आहे. सगळ्या जाती जातीत यांनी सगळे भांडणं लावून दिलेले आहेत. अहो काय जात आज जवळजवळ आपण तुम्ही आम्ही किती वर्षाचे, आता मला चोपन्न वर्ष चालू आहे वय, चोपन्नमधून चार वर्षाच्या नंतर तरी कळत असेल ना मला की बाबा निदान ह्यो कोण आहे, त्यो कोण आहे, त्यो कोण आहे. कधीही कुठल्या माणसानी मला दाखवून द्या की बाबा कधीही जात दाखिली कोण्या माणसानी, ह्यो मराठा आहे, ह्यो वांजारा आहे, तो धनगर आहे, त्यो माळी आहे, त्यो चांभार आहे, ह्यो कुंभार आहे, अरे यांनी सगळी जात दाखिली. ह्यो माळी, त्यो कुंभार, त्यो को वांजारी, त्यो घिसाडी, यांनी अख्ख्या जाती उघड्या केल्यात आणि एकच जात धरून चालला. शिवाजी महाराज हे करीत होते का? आणि पुन्हा शिवाजी महाराजाच्या याच्या खाली राहतो आणि छत्रपतीचं नाव घेतो. अरे हा कलंक आहे तो. शिवाजी महाराजाला तू जे हे करतो ना तर ही तू लायकी पण नाही ती. हा, छत्रपती शिवाजी महाराजाची नाव घेण्याची लायकी पण नाही या जरांग्याची. आणि त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव पण घेऊ नये, कारण त्यांनी एकच नाव घ्यावं, मी मराठा आणि मला भांडण लावायचं, मी मराठा मला जाती जातीत भांडण लावायचं, एवढं शरद पवारांनी त्या हिंदूंनी नाव घ्यायचं, दुसरं काही करायचंच नाही.
उपोषण किती दिवस चालेल?
उपोषण जोपर्यंत आमचं आम्हाला हक्काचं लेखी देत नाही सरकार एकनाथ शिंदे तोपर्यंत काही नाही. कारण एकनाथ शिंदे बी आम्हाला कळून चुकला कसा मुख्यमंत्री आहे म्हणून. पहिला मुख्यमंत्री माझ्या कळण्यात पहिला मुख्यमंत्री शपथ घेणारा जाती करता, सगळ्या जातीचे मुख्यमंत्री झाले पण शपथ घेणारा मुख्यमंत्री पहिला एकनाथ शिंदे. हा, सगळ्यात जास्त आता एकनाथ शिंदे टार्गेट आहे.
पाहत रहा samyak newslive. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.